हॅलो फ्रेंड्स, मी साधना साधना किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कणकीच्या पिठाचा हलवा. तसंही नवरात्र आता सुरू झाला आहे, त्याच्यामुळे घरात नवही दिवस काही नाही काही गोड तर बनवल्याच जाते. तर आपण सुरुवात करूया कणकीच्या पिठाच्या हलव्यासाठी. चला या आपण बनवूया कणकीच्या पिठाचा हलवा. त्यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे एक वाटी कणकीचं पीठ, नॉर्मल कणकीचं पीठ आहे जे तुम्ही घरी रोज यूज करता. हां, एक वाटी साजूक तूप, एक वाटी साखर आणि दोन वाट्या पाणी. थोडं पाणी जास्तही घातलं तरी चालते. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण घालू या साजूक तूप. मी एक वाटी साजूक तूप घातलं आहे. तूप थोडं गरम होऊ द्यायचं. गरम असायचं. चला तर आपलं तूप गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया कणकीचं पीठ. गॅस साधारण स्लो व मीडियमच्या मधातच ठेवायची, गॅस जास्त वाढवायची नाही, कारण कणिक ही लवकर लागल्या जाते. कणिक ही सारखी फिरवतच राहायची असते, कारण कणिक ही लवकर खाली लागल्या जाते आणि हलवा जर करपला तर तो छान लागत नाही. त्याच्यामुळे याला कंटिन्यू हलवत राहायचं. ही कणिक भाजल्या जाईल तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवूया. हलव्यामध्ये गरमच पाणी घालायचं, कारण त्यामुळे गुठली होत नाही किंवा हलवा हा सॉफ्ट होतो. हा बघा आता किती छान कलर आला आहे याला. याला साधारण भाजायला दहा मिनिट लागतात. दहा मिनिटामध्ये याचा कलर पण सोनेरी येतो आणि छान वास पण सुटतो. असा छान खमंग सुगंधित वास येऊन राहिला आहे. यामध्ये आपण एक वाटी साखर घालूया. गॅस हा मीडियम टू स्लोच ठेवायचा, वाढवायचा नाही.
बघा कसा छान कलर दिसतोय. आता आपण यामध्ये घालूया पाणी. हे पाणी आपलं गरम झालेलं आहे. पाणी घातल्यानंतर फिरवत राहायचं. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, अगदी थोडंसं. हे बघा, हे बघा हलवा कसा हा आता आपले काठ सोडतो आहे. थोडंसं तूप पण सोडायला सुरुवात झाली आहे. याला जसं शिजायला म्हणजे पीठ भाजायला दहा मिनिट लागतात, तसे शिजायला पण दहा मिनिट लागतात पकायला. याला छान व्यवस्थित फेटत राहायचं आणि पकू द्यायचं. कमी आचेवरच पकवायचं. साधारण याला आता दहा मिनिट होत आले, म्हणजे हा हलवा आपला परिपूर्ण झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूया ड्रायफ्रुट्स. हे बघा आपलं कडाकडानी कसं तूप सुटलं आहे. हा हलवा होत आला की कडाकडानी तूप सुटतात, म्हणजे समजायचं की हा हलवा परफेक्ट रेडी आहे. गॅस बंद करूया. छान आवडीनुसार ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, पिस्ता, तुम्हाला जे आवडत असेल ते, थोडासा खोबरा किस, वेलची पूड आणि थोडंसं जायफळ. जायफळ आणि याचा सुगंध अगदी छान दरवळतो आणि जायफळामुळे ते पचायला पण हलके जातात. चला तर मग आपण याची प्लेटिंग करूया. हा बघा, आपण या एका बाउलमध्ये काढून घेतला आहे.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
हा आपला हलवा तयार.